बावणे कुणबी समाजातील सर्व समाज बांधवांना माझा नमस्कार. मी हेमंत बोरकर. आज आपल्या इथे जी एक समिती आहे, घटना संशोधन समिती, त्या समितीचा मी समन्वयक आहे आणि माझ्यासोबत आहे माझे त्या समितीचे सर्व सभासद आहेत. ते सर्व सभासद आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातून घेतलेले आहेत आणि हा जो संशोधनाचा जो कार्यक्रम आहे घटनेचा, तो संशोधनाचा कार्यक्रम आम्ही पुढील याच्यामध्ये काही दिवसामध्ये आम्ही ते करणार आहोत. आणि त्या संदर्भात आम्ही सर्व कार्यरत मंडळांना आणि जे रजिस्टर्ड मंडळ आहे बावणे कुणबी समाजाचे, त्या सर्वांना आम्ही भेटी देऊन त्यांचे विचार जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यानुसार आम्ही त्याच्यामध्ये घटनेमध्ये काय संशोधन करणार आहोत. संशोधन करण्याचा हा एक भाग म्हणजे आपल्या बावणे कुणबी समाजाला पुढे वाटचाल करण्याकरता एक त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत आणि ते चांगली वाटचाल होण्याकरता आम्ही त्याच्यामध्ये सर्व संशोधन करणार आहे. कारण 1993मध्ये जी आपली बावणे कुणबी समाजाची केंद्रीय संस्था स्थापन झालेली आहे त्याला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. मागील वर्षी आपण एक रौप्य महोत्सव साजरा केलेला आहे. त्यामध्ये आता पुढच्या धोरणामध्ये त्या रौप्य महोत्सवाच्या प्रसंगी काही गोष्टी आम्ही चर्चेत घेतलेल्या होत्या. त्यानुसार आता पुढची जी संघटना आहे ती मजबूत करायची आहे. कुणबी समाज, बावणे कुणबी समाजात त्याच्यामध्ये सर्व मंडळांचा सहभाग अपेक्षित आहे आणि ती संघटना चांगली मजबूत होईल आणि सर्व मंडळांना त्याच्यामध्ये सहभाग मिळेल आणि पुढील आपल्या धोरणं चांगल्या पद्धतीने आपल्याला राबवता येईल, याच्याकरता आम्ही सर्व मंडळांना भेटी देणार आहोत. तर आपले सहकार्य त्याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि आपले बदल जे काही घटनेत बदल करायचे आहे त्याबाबतही तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायचे आहे, तर तुम्ही आपली लेखी निवेदन त्या संदर्भात द्यावे अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.